Shri Swami Samarth. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, ज्या महिलांना तिसरा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी, सरकारी योजना आणि इतर सर्व शैक्षणिक अपडेट या सर्वांचे फॉर्म भरता येतील. PDF फाईलसाठी nana foundation Telegram किंवा WhatsApp group join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण अपडेट. तर बघा, महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1 कोटीहून अधिक अर्ज स्वीकारले गेले आहेत आणि आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र महिलांना 2 हप्त्याचे पैसे पाठवण्यात आले आहेत. आता राज्यभरातील महिला या तिसरा हप्ता कधी येणार याची वाट पाहत आहेत. याचबाबत आता मोठी माहिती आपल्या समोर आलेली आहे. आता लवकरच पात्र महिलांच्या बँक खात्यात तिसरा हप्ताचे पैसे जमा होणार आहेत. तर व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर माता भगिनींनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा याच महिलांना मिळेल ज्यांचे बँक खाते आधारशी जोडलेले आहे, ज्यांच्या बँक खात्यात डीबीटी इनेबल आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याची रक्कम बऱ्याच महिलांना मिळालेली नाहीत. यामुळे त्यांना आता दोन्ही हप्त्याचे पैसे हे तिसऱ्या हप्त्यात एकत्रितरित्या मिळू शकतात. म्हणजे काही महिलांना थेट 4,500 रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. परंतु या ठिकाणी एक महत्वाचे काम तुम्हाला करावं लागेल, डीबीटी इनेबल करावं लागेल आणि त्याचप्रमाणे बँक खाते आधार कार्डशी लिंक करावे लागेल. त्यामुळे तुम्हाला एकत्रित 4,500 मिळतील. अधिकृत वेबसाईटवर पेमेंटबद्दल तारखेबद्दल कुठलीही अधिकृत माहिती देण्यात आली नाही, परंतु लवकरच म्हणजे येत्या 2-3 दिवसात तिसऱ्या हप्त्याचे पैसे महिलांच्या खात्यात पाठवले जातील असं विश्वसनीय सूत्राकडून समजत आहे. ज्या दिवशी हे पैसे खात्यात पाठवले जातील तेव्हा ते संध्याकाळी 4 वाजेच्या आत मिळतील अशा प्रकारची माहिती विश्वसनीय सूत्राकडून आपल्याला मिळत आहे. परंतु 2-3 दिवसात हे हप्ते पडणारच आहेत हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही 4 वाजेपर्यंत तुमचे अकाउंट आज असेल, उद्या असेल आणि परवा या 2-3 दिवसात तुमच्या खात्यावर तिसरा हप्ता जमा होणार आहे. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. त्याचप्रमाणे माझी लाडकी बहीण योजनेचे पेमेंट पाठवल्यानंतरही अनेक महिलांनी तक्रार केली की लाडकी बहीण योजनेचा पहिला दुसऱ्या हप्त्याचे पैसे त्यांच्या खात्यात जमा नाही झाले. तर अशा तक्रार केलेल्या महिलांना प्रथम त्यांचे आधार कार्ड हे बँकेशी लिंक करावे लागेल आणि डीबीटी इनेबल करावे लागेल. त्यांना एकत्रित 4,500 रुपये मिळणार आहेत आणि तिसरा हप्ता हा 2-3 दिवसात जमा होणार आहे. तर अशा प्रकारची अपडेट आहे. अपडेट कशी वाटली कमेंट करा. तुम्हाला तिसरा हप्ता आलाय की नाही? काही महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता देखील जमा झालेला आहे. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.